हॅलो फ्रेंड्स, मी Jyoti Mhatre आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करते फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ असा आहे का मला तुमच्याबरोबर खूप अशी छान आणि गोड गोष्ट शेअर करायची आहे, कारण माझ्यासाठी अशी खूप आनंदाची अशी एक गोष्ट माझ्याबरोबर आज म्हणजे तुमच्याबरोबर मला शेअर करायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला तर माहितीच आहे का अयोध्याला राम मंदिर तयार झालेलं आहे आणि सगळ्यांसाठी हा खूप गर्वाची गोष्ट आहे का आपलं राम मंदिर तिथे तयार झालं. आणि खूप आनंदाची पण गोष्ट आहे का 22 तारखेला आपल्या राम मंदिरामध्ये रामाची मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर त्या दिवशी माहितीच आहे तुम्हाला का सगळ्यांना दिवे लावायचे, दिवे लावून दिवाळी साजरी करायची छोटीशी अशी आपल्या घरीच. तर घरीच देवघरामध्ये देवपूजा करायची आणि दिवे वगैरे लावायचे. तर मी तर करणार आहे, कारण माझ्यासाठी खूप खुशीची गोष्ट आहे आणि प्रत्येक सनातनी धर्मासाठी ही खुशीचीच गोष्ट आहे. तर सगळेच करतील मला असं वाटतं का काही म्हणजे कुठल्या गोष्टीचा मी असं हे करत नाही का, तर करायला पण पाहिजे, कारण आपण करायलाच पाहिजे मला तर असं वाटतं. तर फ्रेंड्स, तेच तुम्हाला सांगायचं आहे. तर फ्रेंड्स, आज आम्हाला आलेली आहे पत्रिका. तर ही पत्रिका ऑल इंडिया सगळीकडे वाटल्या जाते, तर तुम्ही बघू शकता. म्हणजे ही अशी पत्रिका आली आणि हा राम मंदिराचा फोटो आलेला आहे. खूप छान आहे, मला खूप आवडला आणि हा फोटो मी आता लॅमिनेशन करून ठेवणार आहे. आणि अक्षता पण आलेल्या आहेत. तर कोणाकोणाकडे हा काय म्हणतात पत्रिका आली आहे आणि अयोध्येचा राम मंदिराचा फोटो वगैरे अक्षता आलेला आहे ते मला कॉमेंट करून नक्कीच सांगा, कारण ऑल इंडिया सगळीकडे वाटलेल्या म्हणजे वाटतायत आपलं माणसं, कारण सगळ्यांना माहिती पाहिजे का 22 तारखेला काय आहे म्हणून. आणि सगळ्यांनी आपला दीप 5 दिवे तरी लावावेत घरामध्ये म्हणून. तर मी तर पूर्ण घरं सजवून टाकणार त्या दिवशी, कारण माझ्यासाठी दिवाळीच आहे त्या दिवशी एक. कारण नवीन वर्ष लागलं म्हणून एवढा आनंद नाही, पण 22 तारखेला रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या गोष्टीचा खूप आनंद आहे. तर फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. कोणाकोणाकडे पत्रिका आलेली आहे ते कॉमेंट करून मला नक्की सांगा फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, मी मागच्या घरामध्ये येऊन व्हिडिओ बनवते, तर ते का मी बनवते व्हिडिओ मागच्या घरात येऊन ते पण तुम्हाला सांगते आता. हे बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला सांगते की मी मागच्या घरात जाऊन कधी पण व्हिडिओ का बनवते, कारण मागच्या घरात थोडी शांतता असते आणि इकडं बघा पुढे TV चालू असतो. त्याच्यानंतर हा शौर्य महाराज आहे ना, उड्या मारतो नुसता, ओरडतो बोंबलतो, लय त्रास देतो. आणि त्याच्यानंतर ही इशिता मॅडम सारखं ती कपाट उघडते, त्या कपाटात काच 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 आवाज येतो नुसता. हिला काय कामच नाही दिवसभर घरी असली की. आणि मग म्हणून मागच्या घरात जाऊन व्हिडिओ बनवायला लागतो मला. तर फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या नक्कीच मला कॉमेंट करून सांगा बरं का. आणि पत्रिका कोणाकोणाकडे आली ती पण मला सांगा कॉमेंट करून. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात आणि हो, व्हिडिओ शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.